नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 19 एप्रिल 2024 रोजी म्हणजे शुक्रवारी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये जी काठेवाडी शेळींची क्वालिटी असणार आहे ही तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 90 काठेवाडी शेळी असणार आहे. 90च्या 90 शेळी मित्रांनो गाभण असतील, पण त्याच्यापैकी जी 50 ते 60 शेळी मित्रांनो ही जवळपास तोलावरची शेळी असणार आहे, जी 8-10 दिवसामध्ये जनतील अशा. आणि बाकीच्या ज्या मित्रांनो शेळ्या असतील या शेळ्या थोड्याफार लागण किंवा मग कच्च्या शेळ्या असतील मित्रांनो. आता ज्या पण शेळ्या असतील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. ह्या बघा, शेळींची क्वालिटी वगैरे बघून घ्या तुम्ही, शेळींचं माप बघा, तिकडे खरेदी करतानाचं माप आहे मित्रांनो बघा. आता याच्यातनं बाकी शेळ्या कच्च्या आहे, बाकी शेळ्या तोलावरच्या तुम्हाला दिसत आहे बघा. 2-3 शेळ्या कच्च्या आहे, एक जी शेळी दिसते बऱ्यापैकी तोलावरची दिसते मित्रांनो. तर अशा भरपूर शेळ्या आहेत जे तुम्हाला दाखवतो. जवळपास 9 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो हा, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. जेवढ्या शेळ्या त्यांनी घेतलेल्या तेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. हे बघा, गाडी ही मित्रांनो उद्या 8 वाजाच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. गाडीमध्ये जवळपास 90 शेळी मित्रांनो, 90 पैकी 50-60 शेळी तोलावरची आहे. बाकी उर्वरित जी शेळी 40 एक शेळी ती शेळी कच्ची किंवा लागण शेळी असणार आहे. तर हे बघा, क्वालिटी वगैरे माप वगैरे बघा शेळींचं, एकच नंबर माप आहे. हे बघा मित्रांनो, शेळींची जी क्वालिटी ही पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत मित्रांनो शेळ्या असतील, जास्तीत जास्त तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या असतात. बाय चान्स एखादी आली तर आली चौथ्यामध्ये, नंतर तिसऱ्याच्या आतच संपूर्ण असतात, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये. बघा तुम्ही काशीवरनं बघा, शिंगपगडे बघा, चेहरापट्टी, त्याच्यानंतर जो शेळीचा कापड असतो मित्रांनो, अंगावरची जो चमक असतो, कापड असतो, त्याच्यावर देखील आपल्याला समजत असतं की शेळी ही कितव्या वेतावरती. मित्रांनो, जवळपास तिकडचे जे काठवाड भरवाडचे लोक आहेत ते दुसरे 2 दात किंवा 4 दात झाल्यावरती पहिल्यांदा शेळीला बोकड करणं भरवत असतात. त्यामुळे शेळी ही पुरेपूर्ण उंच पूर्ण माप फुल साईज माप करत असते. आपल्या भागामध्ये आपण काय करतो, शेळीला आदतमध्ये लावून घेतो, त्याच्यामुळे शेळीचं पाहिजे तसा ग्रोथ होत नाही. पण त्या लोकांचं तसं नाही आहे. शेळीमध्ये काम करताना ते शेळीला जवळपास 2 ते 4 दात होऊ देतात, त्याच्यानंतर बोकड करणं भरवण्याचं काम ते करत असतात. त्याच्यानंतर मित्रांनो ते जवळपास वर्षातनं एक किंवा जास्तीत जास्त दोनदा म्हणजे 1.5 वर्षामध्ये दोनदा शेळीला ते म्हणजे तिच्याकडनं उत्पादन वगैरे घेत असतात, पिल्ल्यांचं असं उत्पादन ते घेत असतात. म्हणून त्यांच्याकडच्या ज्या शेळ्या आहेत या शेळ्या अंगावरती किंवा मग हाईट वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या असतात. बघा तुम्ही शेळींची क्वालिटी वगैरे बघत चला. मित्रांनो, तुम्हाला मी एवढ्या शेळ्या दाखवतो यांच्याला जवळपास 2 वर्षापासून तुम्हाला त्यांच्या कडपमध्ये एकही बोकड बघायला भेटणार नाही. बोकड केव्हा असेल, ज्यावेळेस हे खरेदी करतात तेव्हाच तुम्हाला बोकड बघायला भेटेल, कारण की ते लोकांचं शेळीपालन कसं असतं, बोकडला ते शेळीमध्ये सोडत नाही, बोकडला ते नेहमीच घरी बांधत असतात आणि संपूर्ण शेळींचा तो कडप आहे तो कडप त्या चरायला सोडत असतात. आता ह्या शेळीमध्ये तुम्हाला बोकड दिसेल, कारण की तो बोकड विजूभाऊ वेळे यांनी खरेदी केलेला आहे. बोकड जवळपास 4 दात बोकड मित्रांनो, ते देखील तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तर हा पूर्ण कडप त्यांचा खरेदी झालेला कडप आहे मित्रांनो. बोकडची देखील तुम्हाला क्वालिटी आपण दाखवू, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
हे बघा मित्रांनो, हा 4 दात बोकड आहे, तुम्ही बघू शकतात. बोकड ते कडपामध्ये यासाठी सोडत नाही, कारण की बोकड बऱ्याचदा जी लागलेली शेळी असते तिला देखील त्याच्यावरती देखील तो प्रयोग करत असतो, त्यामुळे जी लागलेली शेळी असते ती देखील उलटण्याची शक्यता असते, म्हणून कडपामध्ये ते देखील बोकड वगैरे सोडत नाही. पण आता यांनी हा जो कडप आहे संपूर्ण खरेदी केलेला आहे, हा संपूर्ण माल गाडीमध्ये असणार आहे आणि याच्या व्यतिरिक्त तो बोकड देखील मित्रांनो खरेदी केलेला आहे. जर कोणाला बोकड घ्यायचा असेल तर 4 दात बोकड आहे, चांगला क्वालिटीचा प्युअर ओरिजिनल जातीवंत काठेवाडी बोकड आहे मित्रांनो, तो देखील घ्यायचा असेल तर तुम्ही खरेदी वगैरे करू शकतात. विजू बोचा आणि संदीप बोचा मोबाईल नंबर मी दिलेला आहे. तर हे बघा संपूर्ण शेळ्या मित्रांनो तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे ही देखील मित्रांनो त्यांनी शेळी खरेदी केलेली. ही तुमची क्रॉसमध्ये राजस्थानी आणि गुजराती अशा दोन जाती तिच्यामध्ये क्रॉस आहे मित्रांनो, ती देखील शेळी तुम्हाला घ्यायला भेटू शकते. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे संपूर्ण क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. विजू भाऊ वेळे यांची क्वालिटी तुम्ही नेहमीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघत असतात. जर त्यांचा भाव रेट तुम्हाला माहीत नसेल तर त्यांचे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही ते बघा, तिथं शेळीची क्वालिटी बघा, ती क्वालिटी बघा, नंतर ह्या क्वालिटी बघा आणि जो भाव रेट त्यांनी तिकडे केलेला आहे तो तुमच्या लक्षात येईल की लाईव्हमध्ये त्यांनी काय भाव दिलेला आहे हे देखील तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. आता ह्या गाडीचा जो भाव रेट असणार मित्रांनो 18, 19, 20 हा वरचा रेट असेल आणि जो खालचा असेल जवळपास 16-17, म्हणजे ज्या कच्च्या शेळ्या असतील मित्रांनो त्या शेळीचा रेट मी तुम्हाला 16-17 सांगितला आहे, म्हणजे लागण असतील किंवा मग एखादी महिन्याची लागलेली असेल असं. पण ज्या तोलावरच्या शेळ्या मित्रांनो, ह्या तोलावरच्या शेळ्या तुम्हाला 18, 19, 20 या तीन किमतीमध्ये बोलावे लागतील मित्रांनो. शेळ्या खरेदी करताना तुम्ही पट्टीने शेळ्या खरेदी करताय 10, 15, 20 तर तुम्हाला शेळ्यांमध्ये जवळपास 1000 रुपये तरी कमी करता येतो. पण तुम्ही 1, 2 किंवा 5 शेळ्या घेताय तर त्यामुळे तुम्हाला मित्रांनो त्या शेळ्या माग घ्याव्या लागतील, कारण की तुम्ही वरच्या 5 किंवा 2-3 शेळ्या काढत असतात, त्या शेळ्या मागच्या 10 शेळ्या ओढू शकतात, अशी त्या शेळीमध्ये कॅपॅसिटी असते. म्हणजे पट्टी जर बांधली तर त्या शेळींचा जो दाम असतो त्या खालच्या शेळ्या ओढून घेतात मित्रांनो. तर अशाप्रमाणे शेळीचा जो खरेदी विक्री असते अशी चालू असते. तर म्हणून तुम्ही जर शेळ्या घेता तर 10 शेळ्या घ्या, 15 शेळ्या घ्या. जर समजा तुम्हाला 5 घ्यायचे आहेत, अजून तुमचे मित्र वगैरे असतील त्यांना आणा, त्यांना 5 घेऊ द्या, अशी तुम्ही 10ची पट्टी पूर्ण करत चला, म्हणजे तुम्हाला देखील मित्रांनो परवडेल त्या गोष्टी. तर शेळी पालन करताना किंवा शेळी खरेदी करताना तुम्ही अशी शेळी वगैरे खरेदी करू शकतात. बाकी मित्रांनो काठेवाडी शेळी पालन हे कुठल्याही विशेष प्रकारे करायचं नसतं, एकदम गावठी पद्धतीने. गावठी शेळी आहे मित्रांनो ती काय अशी जशी राजस्थानी ब्रीड आहे तशी ब्रीड नाही आहे, ती गावठी शेळी आहे, गुजरातची गावठी शेळी मित्रांनो. ओरिजिनल आपल्या गावठी जी शेळी असते हिच्यापेक्षा ताकदवर आणि जातीवंत एक नंबर शेळी असते मित्रांनो. दुधाच्या बाबतीत असेल, पिल्लांच्या बाबतीत असेल आणि मजबूतीच्या बाबतीत मित्रांनो एकच नंबर शेळी असते. परिपूर्ण उंच आहे. आपला गावरानी बोकडपेक्षा मित्रांनो ह्या शेळीचं वजन जास्त असतं. जो आपला गावरानी बोकड आहे त्याच्यापेक्षा शेळीचं वजन जास्त असतं. तुम्हाला मापावरच समजत असेल, पूर्ण बोकडच्या साईजच्या शेळ्या आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. या बघा, बघू शकता मित्रांनो, संपूर्ण क्वालिटी मित्रांनो गाडीमध्ये येणार आहे.
हे बघा, एकच नंबर शेळ्या आहेत. तर मित्रांनो, गाडी ही उद्या येणार आहे आणि जो तुम्हाला मी भाव रेट सांगितला आहे तो ह्या गाडीचा भाव रेट आहे मित्रांनो. प्रत्येक गाडीला भाव रेट वेगवेगळा असतो, त्यांच्या खरेदीवर डिपेंड करत असतो. तिकडे त्यांना खरेदी कशी पडली त्यानुसार मित्रांनो इकडे ते विक्रीसाठी दाम वगैरे आपल्याला सांगत असतात. आता हा जो खरेदी विक्रीचा दाम आहे मित्रांनो, जो तुम्हाला बोललो मी 18, 19, 20, हा वरच्या शेळींचा दाम असणार आहे. आणि ज्या थोड्या थोड्या कच्च्या शेळ्या असतील त्यांचं तुम्हाला 16-17 हजार रुपये द्यावे लागतील. हा बोकड परत एकदा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. 4 दात बोकड आहे मित्रांनो म्हणे. हा मी तर पाहिलेलं नाही आहे, पण त्याला आपल्याला दाखवता ते बघून घेऊ आपण. 2, 4, 6 करतोय मित्रांनो, 6 दात करतोय तो. 4 दात जे मोठे ते दिसत आहेत, नंतरचे ते करतोय तो. तर मित्रांनो, बोकड ब्रीडिंगसाठी मस्त आहे, वयस्कर वगैरे काहीच नाही आहे, नवा बोकड एकदम बघू शकता तुम्ही एकदम. बघा, बोकड हा 8 दात झाल्यानंतर परत तुम्ही त्याच्याकडनं 2 वर्ष मित्रांनो ब्रीडिंग वगैरे घेऊ शकता. त्याच्यानंतर बोकड हा म्हातारा होत असतो. 8 दात झाल्यानंतर परत 2 वर्ष मित्रांनो. आताशी हा 4 दात पूर्ण झाला आहे, 6 करतोय, म्हणजे 6 पाडले बी नाही त्याने वाटतं, करतोय तो अजून, पण 4 दात पूर्ण आहे मित्रांनो. बोकड यंग आहे. बोकड हा 2 दात पण नसला पाहिजे मित्रांनो. 2 दातमध्ये देखील तो चांगली पाहिजे तशी तो ब्रीडिंग वगैरे घेऊ शकत नाही किंवा मग तो तसं बकरी वगैरे भरू शकत नाही. तर 4 दात व्यवस्थित आहे. आता हे बघा, अशी लोकल करत असतात मित्रांनो ते. तर पिकअप असते, प्रत्येक गावावर त्यांनी शेळ्या खरेदी केलेल्या असतात. मग अशा पिकअपमध्ये संपूर्ण शेळ्या त्या एका जागी जमवतात, त्याच्यानंतर मग ते आयसर भरत असतात. तर मित्रांनो, मग हा जो सगळा खर्च असतो तो खर्च विक्रीवरती पडत असतो. त्यांचा खरेदी खर्च असेल, वाहतूक खर्च असेल, दलाली खर्च असेल, त्याच्यानंतर तिकडे शेळींना चारा पाण्याचा जो खर्च असेल, जेव्हा ते शेळ्या खरेदी करत असतात, एका जागेवर जमवत असतात, तो खर्च असेल. बघा मित्रांनो, क्वालिटी बघा तुम्ही, एकच नंबर क्वालिटी बघा, संपूर्ण माप काय चीज आहे बघा मित्रांनो तुम्ही. हे बघा, पॉलिश बघा, कलर बघा, तोलावरती शेळ्या बघा मित्रांनो, एक नंबर बघा तुम्ही शेळींचे. हे बघा मित्रांनो, अशा प्रत्येक गाडीमध्ये 10-10, 20-20 शेळ्या ते लोकल करत असतात. मग त्याच्यानंतर ते मोठे आयसर भरून इकडे आपल्याकडे शेळ्या आणत असतात. मित्रांनो, शेळीचं ऑलरेडी माप एवढे की अशी शेळी जर आपल्या भागात असली तर 14-15 हजारला आपण गावरान शेळी देणार नाही, एवढं माप असतं मित्रांनो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जवळपास 1400-1500 किलोमीटर अंतरावरून शेळ्या त्या एवढ्या लांब आणत असतात आणि त्यांचं देखील इन्व्हेस्टमेंट भरपूर असतं. आता तुम्ही बरेच जण म्हणशाल की आकाश तुम्ही व्यापाऱ्याची बाजू घेते, अशातला भाग नाही मित्रांनो. माझं एकच मत आहे, तुमच्या 1000 2000 जातील, पण मित्रांनो तुम्हाला जातीमध्ये काम करता येईल, ओरिजिनल जातमध्ये तुम्हाला काम करता येईल. फक्त एवढं सांगायचं आहे मित्रांनो, तुम्ही येताय लांबून तर शेळी टॉपचीच घ्या, वरची शेळी घ्या. आता जो तो ज्याच्या त्याच्या फायद्यासाठी व्यवसाय करत असतो, कोणी का असो, तुम्ही असाल मी असाल, पण मित्रांनो क्वालिटी घ्या, एकच नंबर क्वालिटी, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो घ्या, जेणेकरून तुमच्याकडे तशी पैदावार असणार आहे. आणि परत परत तुम्हाला एकदाच तुम्ही शेळ्या घेऊन गेला तर तुमच्या शेळ्या पाहून गावातले लोक यायला पाहिजे आणि तुम्ही परत नको यायला पाहिजे, म्हणजे अशा तुम्ही वरच्या शेळ्या घेऊन जा. आणि मित्रांनो सहज सहज बोकड घेत चला टॉपचं. चला मित्रांनो, खरेदी करून घ्या मोबाईल.